दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगर शहरातील हॉटेल व्यवस्थापकावर हल्ला झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा आंदोलन करणार असल्याचा इशारा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिलाय.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांच्यावर व्यावसायिक स्पर्धेतून आज या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविक पाहता शशिकांत गाडे सर हे पुण्यामध्ये वैद्यकीय उपचार गेल्या 8 दिवसापासून घेत होते. मला वाटतं ते त्यांच्या राहत्या घरी गेल्या 5 दिवसापासून विश्रांती करत होते, परंतु अशाही अवस्थेत त्यांच्यावर खोटा गुन्हा आज या ठिकाणी या परिवाराकडून दाखल करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे पोलिसांनी हा गुन्हा दाखल करताना त्याची पार्श्वभूमी आणि त्याचे सर्व निकष तपासले पाहिजे. म्हणजे या पोलीस स्टेशनला, कोतवाली पोलीस स्टेशनला परंपरा आहे का काय असं वाटायला लागलं. कोणावर आलं की जे खरं आहे ते मांडा ना, ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यावर काहीच होत नाही, आणि ज्यांनी काही केलं, ज्याचं समाजात चांगलं काम आहे त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करणं ही प्रथा नगर शहरात बंद झाली पाहिजेत. व्यवसाय जरूर करावा, व्यवसाय वाढीसाठी निकोप प्रयत्न करावा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि नगर शहरात जे हत्याकांडांची मालिका सुरू झाली त्याच्यावर पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे. ते लक्ष न देता चांगल्या व्यक्तींवर खोटे गुन्हे दाखल करतात हे चुकीचं आहे आणि याच्यासाठी शिवसेना आवाज उठवते.
शशिकांत गाडे सर आमचे जिल्हा प्रमुख, त्यांच्यावर देखील काल असाच एक खोटा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला. खोटा गुन्हा एवढ्यासाठी की त्यांची CDR आपण तपासावे. गाडे सर उपचारासाठी पुण्याला आहेत, आराम करतायत, विश्रांती करतायत, त्यांचं एक ऑपरेशन झालं आहे आणि अशा लोकांची नावं घेऊन तुम्ही त्या ठिकाणी ज्यांची पार्श्वभूमीच गुन्ह्याची आहे त्या लोकांच्या बाबतीत तुम्ही अशी निर्णय करतात आणि लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना त्रास देतात. खरं तर त्या ठिकाणी त्या चौकात CCTV देखील आहे. CCTV तपासायला अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर CDR, location, तुम्ही फोनमधलं लोकेशन घ्या आणि खोटे गुन्हे दाखल करण्याची जी परंपरा आहे ती कधी खंडित होणार आहे. पोलिसांनी बी याचा विचार केला पाहिजे की आपली विश्वासार्हता उद्याच्या काळात संपत चाललेली आहे. आपल्यावर असा कोणाचा दबाव आहे जो तुम्हाला गुन्हा दाखल शशिकांत गाडेंचंच नाव टाक त्याच्यानंतरच गुन्हा दाखल होईल अशा पद्धतीचा दबाव पोलीस प्रशासनावर कोणी टाकला याचं देखील उत्तर येणं अत्यंत अपेक्षित आहे.
यावेळी सेनेचे शहरप्रमुख संभाजी कदम, उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, माजी महापौर भगवान फुलसौंदर, बाळासाहेब हराळ, संदेश कारले, माजी नगरसेवक बाळासाहेब बाराटे, अमोल येवले, योगीराज गाडे आदी उपस्थित होते. C News Marathi साठी प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहमदनगर.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.